शिक्षणातील कृत्रिम बुद्धिमत्तेचे संभाव्य धोके, विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासावर आणि स्वावलंबनावर नकारात्मक परिणाम नक्की काय आहे, सविस्तर बातमी पाहूयात. नमस्कार, मी स्नेहा गडांकुश आणि आपण पाहत आहात Lokvrutta News. आजकाल शिक्षण क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचाच म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI चा वापर हा वाढत आहे. वैयक्तिकृत शिक्षण, स्वयंचलित मूल्यांकन आणि अध्ययन सामग्रीची उपलब्धता यासारख्या फायद्यामुळे AI शिक्षणामध्ये क्रांती घडवून आणण्याची क्षमता ठेवतं. मात्र या तंत्रज्ञानाचा अतिवापर किंवा अयोग्य अंमलबजावणी विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासाठी आणि त्यांच्यातील स्वावलंबनाच्या भावनेसाठी गंभीर धोके निर्माण करू शकते. विद्यार्थ्यांची तर्कशक्ती, विश्लेषणात्मक विचार क्षमता आणि समस्या सोडवण्याची क्षमता कमी होण्याची शक्यता आहे. तसेच त्यांच्यामध्ये परावलंबित्वाची भावना वाढू शकते. या संभाव्य धोक्यांचे सविस्तर विचार करणे हे आवश्यक आहे. तर्कशक्ती आणि विश्लेषणात्मक विचारांवर संभाव्य परिणाम काय असतील? तर तर्कशक्ती आणि विश्लेषणात्मक विचार हे कोणत्याही व्यक्तीच्या बौद्धिक विकासाचे आधारस्तंभ आहेत. माहितीचे योग्य विश्लेषण करून निष्कर्ष काढणे, विविध कंपन्यांमध्ये संबंध ओळखणे आणि तार्किक दृष्टिकोनातून विचार करणे हे यशस्वी जीवनासाठी आवश्यक कौशल्य आहे. शिक्षणातील AIचा अतिवापर या कौशल्यांच्या विकासामध्ये अडथळा आणू शकतो. माहितीची सुलभ उपलब्धता आणि निष्क्रियता. AIच्या मदतीने विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रश्नाची माहिती काही क्षणामध्येच उपलब्ध होते. शोध इंजिन आणि AI आधारित शैक्षणिक टूल्स विद्यार्थ्यांना त्वरित उत्तरे पुरवतात. यामुळे स्वतः माहिती शोधण्याची किंवा विविध स्रोतांचा अभ्यास करण्याची आणि त्या माहितीचे विश्लेषण करण्याची विद्यार्थ्यांना गरज कमी होते. जेव्हा विद्यार्थ्यांना प्रत्येक प्रश्नाचे तयार उत्तर मिळते, तेव्हा त्यांच्या मेंदूला विचार करण्याची, अनुमान काढण्याची आणि स्वतःचे मत तयार करण्याची संधी मिळत नाही. ही निष्क्रियता त्यांच्या तर्कशक्तीच्या विकासाला बाधा आणते. पूर्वनिर्धारित उत्तरांवर अवलंबित्व. अनेक AI शैक्षणिक ऍप्लिकेशन्स आणि प्लॅटफॉर्म पूर्वनिर्धारित उत्तरांवर आधारित असतात. हे टूल्स विशिष्ट प्रश्नांसाठी तयार केलेले उपाय पुरवतात, ज्यामुळे विद्यार्थ्यांना समस्येच्या मुळाशी जाण्याची, विविध दृष्टिकोन समजून घेण्याची किंवा स्वतःचे वेगळे समाधान शोधण्याची प्रेरणा मिळत नाही. विद्यार्थ्यांचा विचार एका विशिष्ट चौकटीमध्ये बांधला जातो आणि त्यांची कल्पनाशक्ती तसेच स्वतंत्र विचार करण्याची क्षमता कुंठित होते. गुंतवणुकीच्या समस्यांपासून दूर राहण्याची प्रवृत्ती. AI सहसा माहितीच्या सोप्या आणि सुटसुटीत स्वरूपामध्ये सादर करते. यामुळे विद्यार्थ्यांना गुंतागुंतीच्या आणि अधिक विचार करण्याची गरज असलेल्या समस्या सोडवण्याचा कंटाळा येऊ शकतो किंवा त्या टाळू शकतात. सोप्या उत्तरांच्या सवयीमुळे ते मोठ्या आणि जटिल समस्यांना सामोरे जाण्यास कचरू शकतात आणि त्यांच्याच आव्हान स्वीकारण्याची वृत्ती कमी होऊ शकते. समस्या सोडवण्याच्या क्षमतेवर नकारात्मक परिणाम. समस्या सोडवणे हे केवळ शैक्षणिक जीवनातच नव्हे तर दैनंदिन जीवनातही महत्वाचे कौशल्य आहे. या समस्येची ओळख करणे, त्यावर विविध उपाय शोधणे, त्या उपायांचे विश्लेषण करणे आणि योग्य उपाय निवडणे यांचा समावेश होतो.
शिक्षणातील AIचा अनियंत्रित वापर या क्षमतेला कमकुवत करू शकतो. प्रत्यक्ष अनुभवाचा अभाव आणि तात्काळ उपायांवर अवलंबित्व. समस्या सोडवण्याची क्षमता विकसित होण्यासाठी प्रत्यक्ष प्रयत्न करणे, चुका करणे आणि त्या चुकांमधून शिकणे हे अत्यंत आवश्यक आहे. AIच्या मदतीने विद्यार्थ्यांना त्वरित उपाय मिळतात, ज्यामुळे त्यांना स्वतः संघर्ष करण्याची, विविध पर्याय पडताळून पाहण्याची आणि अनुभवातून ज्ञान मिळवण्याची संधी मिळत नाही आणि अनुभवातून ज्ञान मिळवण्याची संधी मिळत नाही. यामुळे त्यांच्या चिकाटी आणि संयम यांसारख्या गुणांचा विकास खुंटतो. सर्जनशीलतेचा अभाव. अनेक समस्यांचे समाधान करण्यासाठी केवळ तार्किक विचार हे पुरेसा नसतो, तर सर्जनशीलता आणि नाविन्यपूर्ण दृष्टिकोनही महत्वाचा असतो. AI आधारित टूल्स बहुतेक वेळा ज्ञात उपायांवर आधारित असतात आणि ते विद्यार्थ्यांना नवीन आणि अपारंपरिक विचार करण्यास प्रोत्साहित करत नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांची कल्पनाशक्ती आणि नवीन उपाययोजनाची क्षमता ही विकसितच होत नाही. अवलंबित्व आणि आत्मविश्वासाची कमतरता. जेव्हा विद्यार्थ्यांना प्रत्येक समस्येसाठी AIचा आधार मिळतो, तेव्हा ते स्वतःच्या बुद्धी आणि कौशल्यांवर विश्वास ठेवणेही कमी करतात. लहान सहान अडचणींसाठी ते AI वर अवलंबून राहतात, ज्यामुळे त्यांच्यामधील आत्मविश्वासाची कमतरता ही निर्माण होते. स्वतःच्या प्रयत्नामधून यश न मिळाल्यास त्यांचा आत्मविश्वास आणखी कमी होऊ शकतो. विद्यार्थ्यांमध्ये स्वावलंबनाची भावना कमी होते. स्वावलंबन म्हणजे स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवणे आणि स्वतःच्या जबाबदाऱ्या स्वीकारणे. हे विद्यार्थ्यांच्या भावनिक आणि सामाजिक विकासासाठी अत्यंत महत्वाचे आहे. शिक्षणातील AIचा अतिवापर विद्यार्थ्यांमध्ये परावलंबनाची भावना वाढवू शकतो. शिक्षकांवर आणि AI वर अत्याधिक अवलंबित्व. AIच्या सोप्या आणि त्वरित उत्तरांच्या सवयीमुळे विद्यार्थी शिक्षकांवर आणि AI आधारित साधनांवर जास्त अवलंबून राहू शकतात. त्यांना स्वतःच्या प्रयत्नांनी काहीतरी मिळवण्याची किंवा समजून घेण्याची गरज वाटत नाही. त्यामुळे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील पारंपरिक आणि महत्वाचा संवाद कमी होऊ शकतो. आत्मविश्वासाची कमतरता आणि निष्क्रियता. जेव्हा विद्यार्थ्यांना प्रत्येक कामासाठी बाह्य मदतीची सवय लागते, तेव्हा त्यांना स्वतःच्या क्षमतेवर शंका येऊ लागते. ते नवीन गोष्टींचा प्रयत्न करण्यास कचरतात, कारण त्यांना अपयशाची भीती वाटते. त्यामुळे त्यांच्यातील निष्क्रियता वाढते आणि ते स्वतःहून काहीतरी करण्याची प्रेरणा गमावून बसतात. निर्णय क्षमता कमी होणे. स्वावलंबी व्यक्ती स्वतःचे निर्णय घेण्यास आणि त्यांच्या परिणामांची जबाबदारी स्वीकारण्यास सक्षम नसतात. AIच्या सततच्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना स्वतःच्या मतानुसार विचार करण्याची आणि निर्णय घेण्याची संधी मिळत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी AIचा सल्ला घेतल्याने त्यांची स्वतंत्रपणे विचार करण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता ही कमी होते. या धोक्यांवर मात करण्यासाठी उपाययोजना काय आहेत? तर शिक्षणातील AIच्या फायद्यांसाठी ही नाकारता येत नाही, परंतु त्याचे संभाव्य धोके ओळखून त्यावर वेळीच उपाय करणे हे आवश्यक आहे. यासाठी काही महत्त्वाच्या उपाययोजना करण्यात येतात.
शिक्षकांनी AIचा वापर केवळ एक मदतनीस किंवा साधन म्हणून करणे, विद्यार्थ्यांना माहिती मिळवण्यासाठी आणि अभ्यासासाठी मदत करण्यासाठी AIचा वापर करण्यास प्रोत्साहित करावे, परंतु त्यांना स्वतः विचार करणे, विश्लेषण करणे आणि निष्कर्ष काढण्यासाठी पुरेसा वेळ आणि संधी द्यावी. समीक्षात्मक विचार आणि विश्लेषण कौशल्यांवर भर. शिक्षण पद्धतीमध्ये एक ऍक्टिव्हिटीजचा समावेश करणे आवश्यक आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांची तर्कशक्ती आणि विश्लेषणात्मक भावना वाढेल. वादविवाद, गटचर्चा, केस स्टडीज आणि प्रकल्प आधारित शिक्षण यांसारख्या पद्धतींचा वापर करणे महत्त्वाचे आहे. समस्या आधारित शिक्षण. विद्यार्थ्यांना वास्तविक जीवनातील गुंतवणुकीच्या समस्या सोडवण्यास देणे, ज्यामुळे ते स्वतः विचार करून विविध उपाय शोधतील आणि त्या उपायांचे विश्लेषण करतील. त्यामुळे त्यांची समस्या सोडवण्याची क्षमता आणि सर्जनशीलता वाढेल. शिक्षकांची बदललेली भूमिका. शिक्षकांनी केवळ माहिती देणारे न राहता मार्गदर्शक आणि फॅसिलिटेटरची भूमिका घ्यावी. त्यांनी विद्यार्थ्यांना योग्य प्रश्न विचारण्यास, त्यांच्या विचारांना आव्हान देण्यास आणि त्यांना स्वतःच्या चुकांमध्ये शिकण्यात मदत करावी. AIच्या वापराचे नियमन आणि जागरूकता. शिक्षण संस्थांनी AIच्या वापरासाठी योग्य नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे तयार करावीत. विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना AIच्या संभाव्य धोक्यांविषयी आणि त्यांच्या संतुलित वापराविषयी जागरूक करणे हे आवश्यक आहे. तंत्रज्ञान आणि मानवी संवाद यांचे समन्वय. शिक्षण प्रक्रियेमध्ये तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक आहे, परंतु मानवी संवाद आणि शिक्षकांचे मार्गदर्शन यांचे महत्त्व कमी होऊ शकत नाही. शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील निरोगी संवाद विद्यार्थ्यांच्या भावनिक आणि बौद्धिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. यामधून निष्कर्ष काय निघतो? तर शिक्षणातील कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रचंड क्षमता आहे, परंतु त्याचा वापर अत्यंत विचारपूर्वक आणि संतुलित पद्धतीने करणे हे आवश्यक आहे. जर AIचा वापर केवळ सोपे आणि त्वरित उपाय मिळवण्यासाठी केला गेला तर विद्यार्थ्यांच्या तर्कशक्ती, विश्लेषणात्मक विचार आणि समस्या सोडवण्याच्या क्षमतेवर गंभीर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. तसेच त्यांच्यातील स्वावलंबनात्वाची भावना देखील कमी होऊ शकते, ते परावलंबी बनू शकतात. त्यामुळे शिक्षण क्षेत्रातील धोरणकर्त्यांनी, शिक्षकांनी आणि पालकांनी या संभाव्य धोक्यांविषयी जागरूक राहून योग्य उपाययोजना करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, जेणेकरून विद्यार्थी तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून एक सक्षम, विचारशील आणि स्वावलंबी नागरिक बनू शकतील.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.